नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
फुलंब्री तालुक्यातील वडोद बाजार परिसरातील शेतकऱ्यांचे विनाविलंब आणि विनाशर्त पीक कर्ज मंजूर करण्यात यावे याकरिता शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने वडोद बाजार येथील बँक ऑफ महाराष्ट्र आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत ठाकरे गटाच्या वतीने बँकेची शाळा घेण्यात आली. सद्यस्थितीत शेतमालाला हमीभाव मिळत नाही. नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांची अवस्था दयनीय झाली असून राज्य शासनाच्या वतीने पीक विम्याचे धरसोडीचे धोरण सुरू आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना पुरेशा प्रमाणात पीक कर्ज मिळण्याची आवश्यकता आहे. परंतु पीक कर्जासाठी शेतकऱ्यांचे अर्ज आल्यानंतरही राज्य शासनाचे त्वरित कर्ज मंजूर करण्याचे निर्देश असतानाही शेकडो अर्ज आपल्या बँकेत प्रलंबित आहेत. सदर अर्ज त्वरित निकाली काढण्याचा आवश्यक असताना हे अर्ज मुख्य शाखा आणि विभागीय शाखा यांच्याकडे पाठवून शेतकऱ्यांना नाहक त्रास दिला जात आहे. सिबिल आणि थकबाकी दाखवून अन्य काही तांत्रिक बाबी दाखवून पीक कर्ज नाकारले जात आहे. या परिस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने बँकांना जाब विचारण्यासाठी बँकांची शाळा हा आंदोलनात्मक कार्यक्रम राबवत असताना शेतकऱ्यांचे पीक कर्ज त्वरित मंजूर करण्याची मागणी केली आहे. कोणतेही तांत्रिक कारण दाखवून पीक कर्ज नाकारू नये अशी मागणी केली आहे. शेतकऱ्यांना नाहक त्रास दिला तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आपल्या विरोधात तीव्र आंदोलन करेल असा इशारा देखील देण्यात आलाय. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कामगार आघाडीचे तालुका प्रमुख प्रवीण एखंडे, उपतालुका प्रमुख राधाकिशन कोलते, अप्पासाहेब कापरे, वडोद बाजार शाखा अध्यक्ष गोविंद पांडेजी, ऋषभ पांडेजी, नामदेव तायडे, कार्तिक राऊत, आकाश पांडेजी आदींची उपस्थिती होती. PJ मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर.
ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.